नमस्कार, मी Sangita Kale. हे बघा, Sangita Kale किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आता आज काय बनवायचं, चला पुढे दाखवणार आहे. इथं घेतलं आहे वाटण बघा, वाटण परतायचं आपल्याला. धने घेतलेत, खोबरं घेतलं आहे. धने अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि लसूणही घेतलेला आहे बघा, कोथिंबीर घेतली. चला तेल न टाकता आपण हे धने अगदी खमंग असे भाजून घेऊया. अगदी छान पद्धतीने पाहू शकता तुम्ही, धने तर आपले भाजून झालेत. आता टाकलं आहे खोबरं. खोबरं बी अगदी छान पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आपल्याला, पण आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे बरं का. मस्तपैकी खोबरंही भाजून घेतले बघा मैत्रिणींनो. आता टाकायचं आहे आपल्याला कांदा. कांदासुद्धा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे बघा. हे बघा, छान परतून झाला आहे, अगदी मोकळा कांदा झाला आहे, तो सुद्धा आपण परतून घेऊया. मैत्रिणी, एवढी भारी मस्त रेसिपी आहे ही, अगदी झटपट उरकणारी, थोड्या याच्यात गंमत म्हणतात ना, अगदी तशी. चला संपूर्ण वाटण वाटून झालं आहे आपलं. वाटून नाही, सॉरी, आता बाऊलमध्ये टाकून घ्यायचं बघा मिक्सरच्या. अहो भाजी काय करणार आहे मी तर दाखवणार आहे तुम्हाला आता पुढे. आपण हे व्यवस्थित एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि अगदी झटपट अशी ही होणारी रेसिपी आहे बघा. आणि अगदी सगळ्यांना आवडणारी. चला वाटण तर अगदी छान झाले, पाहू शकता. चला आता इथं गॅसवर कुकर ठेवूया आपण. कुकर तर मी ठेवला आहे बघा. कुकरमध्ये तेलही ओतले बघा, मस्तपैकी एक पळी तेल ओतलेलं आहे. चला मग काय भाजी करायची हो दाखवणार आहे. आता इथं टाकले मोहरी. मोहरी अगदी छान तडतडून द्यायची बरं का. मग टाकायची आपल्याला जिरे. जिरे बी अगदी मस्त तडतडून द्यायची. मग टाकायचा आहे कढीपत्ता. मैत्रिणी, व्हिडिओ सुरुवातीपासून पहा तर तुम्हाला समजनमध्ये व्हिडिओ बंद करू नका. हे बघा, आता टाकला आहे फोडणीला कांदा. इथं मस्तपैकी अगदी फोडणीसुद्धा ही परतून घ्यायची बरं का. आणि कांद्याने काय होतं, अगदी अप्रतिम अशी चव लागते.
हे बघा, कांदा बी टाकून दिला आहे मी अगदी छान पद्धतीने. आता टाकला आहे टॅमॅटो. टॅमॅटो बी अगदी मस्त मैत्रिणींनो परतून घ्यायचं आहे बरं का. छान पद्धतीने आपल्याला तो टॅमॅटो बी परतायचा आहे. आता आपले इथले घरातले बेसिक मसाले हे संपूर्ण मी टाकून घेते बरं का. हे सुद्धा टाकायचे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चला आता मिक्स करूया. रंग बी खूप छान आलेला आहे, मस्त आला आहे बघा. आता आपल्याला टाकायचं आहे वाटण. जे वाटण आपण परतून घेतलं आहे ते आता टाकून द्यायचं बरं का. काही त्याला जास्त वेळ परतायचं नाही, अगदी थोडंसंच परतायचं तेलात. हे बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण वाटण हे परतून घेणार आहे. मस्तपैकी वाटण हे परतून घेतलेलं आहे बघा. आता टाकायची मुठभर कोथिंबीर. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल ना, नक्की काय करायचे, आपल्याला तर दाखवलं बी नाही, पण थंबीलो तुम्ही पाहू शकता. इथं थोडे वाल आणि बटाटा असं दोन्ही मिक्स भाजी बनवणार आहे आपण. म्हणजे थोडेसे वाल होते, आता त्याचं पुरतं भाजी बी होणार नाही, मग त्याच्यात मी टाकले 2 बटाटे. अगदी मस्त अशी रस्सा भाजी आपल्याला बनवायची आहे आणि ते बी बघा कुकरमध्ये 5 मिनिटात तयार होणार आहे. चला आता पाणी टाकून घेऊया आपण. आपल्याला किती करायचे त्या अंदाजाने आपल्याला पाणी टाकायचे बरं का मैत्रिणी. जास्त काही टाकायचं नाही आहे. इथं चवीपुरतं आता मीठ टाकून द्यायचं. आणि पावट्याची आणि बटाट्याची भाजी खरंच खूप छान लागते. चला आता इथं 2-3 शिट्ट्या काढून घेऊया आपण आणि आपली 5 मिनिटात भाजी रेडी तयार. पाहू शकता तुम्ही मैत्रिणी. चला कुकरची तर हवा गेलेली आहे. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे आणि तर्री बी अगदी छान आलेली आहे. मैत्रिणी, आजची वालाची बटाटा आणि ही भाजी रस्सा भाजी कशी वाटली? अगदी ग्रेव्ही बी बघा किती सुंदर आहे. आवडली तर नक्कीच सांगा. चला बाय.